पचवता येत आणि पचवत नाहीत का लोक? दारू म्हणजे काय? विष. पचवायलेत ना बाटल्याच्या बाटल्या. हा अभ्यास आहे. अहो तंबाखू काय? तंबाखू काय? त्याच्यावर चित्र आहे ना, त्या किती भयंकर चित्र दिलंय ते बघूनच उलटी येते महाराज. सिगारेटच्या पाकिटावर काय लिहिलंय? Cigarette smoking is injurious to health. धूम्रपान आरोग्यास हानिकारक आहे. तरी माणसं पाकिटाच्या पाकिट संपवायलेत का नाही? तंबाखू तुमचं सोडा, आमचे भजने खायलेत महाराज. रामकृष्ण हरीला तोंडात ठेवतात, जय विठ्ठलला तोंडातून काढतात. अख्खी दोन तास ठेवतात तरी महाराजाला पत्ता लागत नाही. बरं, माझ्याकडे बघू नका. कीर्तनकार खात असतील तर ते त्यांना धन्यवादच आहे. मला सुपारी सुद्धा जमत नाही. विषच आहे सिगारेट, विष आहे तंबाखू, विष आहे दारू, विष आहे. पण टप्प्याटप्प्यानं अभ्यास झाला की माणसं पचवायला लागली. अभ्यास असेल तर विष पचवता येत. हा प्रयत्नवाद आमच्या संतांनी सांगितलाय. विठाला पुढं ऐका, प्रयत्न केवढ्याही उंचीचा असू द्या, तुमच्या जर नशिबात नसेल तर प्रयत्न करूनही यश येईलच याची खात्री देता येत नाही. बघा, प्रयत्न कोण करत नाही? वर्गात पन्नास पोरं असतात, पन्नासही पोरं अभ्यास करतातच नाही. मग पैकीच्या पैकी मार्क पन्नासला मिळतात का? अभ्यास सगळ्यांचाच आहे, पैकीच्या पैकी घेणारे दोन. समजावं, प्रयत्न सगळ्यांनी केला, नशिबानं साथ दोघांना दिली. आमदार होण्यासाठी पाच सात उमेदवार उभे असतात की नाही? प्रयत्न सगळेच करतात की नाही? लोक म्हणतात निवडून आलेलं लय चॅप्टर आहे हो, आणि पडलेलं काही येड आहे का? येड्या माणसाला पक्ष तिकीट देईल का? माणसं म्हणतात निवडून आलेले पैसा लय वाटला हो, पडलेल्यानं वाटला नाही का? दोघंही चॅप्टरच आहेत. ते काय धोतरावर इन करीत नाही, कानाला बिड्या लावित नाही आणि धोतरावर बेल्टही बांधत नाही. उलट महाराष्ट्रातल्या चौदा कोटी लोकांपैकी अति चॅप्टर दोनशे अठ्ठ्याऐंशी तिकडे गेले. चॅप्टरच आहेत ते. पडलेलंही चॅप्टर आहे, आलेलंही चॅप्टर आहे. पडलेल्यानंही पैसा वाटला, आलेल्यानंही पैसा वाटला. मग निकाल लागताना एक विजयी होतो, सहा पराभूत होतात. समजायचं सातही लोकांचा प्रयत्न होता, नशिबानं एकाला साथ दिली, ज्याला नशिबाची साथ मिळाली तो विजयी झाला. विठाला. कुस्ती खेळणारा.
मल्ल शेकड्या नाही की आता अहिल्यानगरला झाले ना महाराष्ट्र केसरी. कुस्ती पन्नास जणांनी खेळली, महाराष्ट्र केसरी किती झाले? एकच झालं. एकानं होता होता लात मारली शिवराजनं, होता होता लात मारली. त्याच्या प्रयत्न तिथवर गेला, पण त्याला अंपायरनं साथ दिली नाही म्हणा, किंवा त्याच्या नशिबानं हुलकावणी दिली म्हणा. तो का अंपायरनंही साथ दिली नाही म्हणायचं नाही, पंचांचा निर्णय अंतिम निर्णय. मग पंचांना चुकीचा निर्णय का दिला? याच्या नशिबात महाराष्ट्र केसरी नव्हता. प्रयत्न सगळ्यांचेच असतात, यश ज्याला मिळतं तिथं नशीब लावायचं. यश नाही मिळालं की म्हणायचं नसीब कमी. बघा ना हो, प्रयत्न करून सकाळी दररोज पोरं उठतात, दररोज पळतात, आठ आठ किलोमीटर पळतात, पोलीस भरतीसाठी, आर्मीसाठी प्रयत्न करतात. सगळे प्रयत्न झाले, व्यायाम झाला, पळणं झालं, बॉडी बनवली, सगळं झालं, ग्राउंड मारलं, आणि लेखी परीक्षेत दोन मार्कावरनं पोरगा नापास झाला. माणसं काय म्हणतात? त्याचा बापच काय म्हणतो, महाराज पोरानं आटोकाट प्रयत्न केले, लेखी परीक्षेत दोन मार्काने गेलं हो. आणि शेवट म्हातारा काय म्हणतं, जाऊ द्या महाराज, आपल्या पोराच्या नशिबात नोकरी नव्हती. प्रयत्न टोकाचा झाला, यश नाही मिळालं, समजावं तिथं प्रारब्धान आपल्याला हुलकावणी दिली. भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, वाहिला भोगणे ते फळ संचिताचे, भोग तो न घडे संचिता वाचून. किंवा ज्ञानेश्वरी ललाटीचे लिहिले ते न मोडे गा काही केले, काळे गोरे तन धुतले फेटोनी. कपाळावर आपल्या बरचसं लिहिलेलं आहे, मला वाचता येतं बरं का, जरा टोपीवर घ्या.
ते टोपीनं दिसेना गेलं फक्त. मी कपाळाकडे पाहून मला भविष्य कळतं, मी अभ्यास केलाय त्याचा. मी खोलातलं नाही सांगत, एक जनरल सांगतो, सगळ्यांना लागू होईल असं. ज्याच्या कपाळावर पाच किंवा त्यापेक्षा जास्त आठ्या पडतात त्या माणसाला नव्वद पर्यंत मरणाचा धोका नाही. तुमचं तर स्पष्टच केस मागे गेल्यामुळे तर लय दिसायला. या टोपीवाल्यांचं तरी मला जरा बघावं लागतं, तुमचं स्पष्टच आहे का? आणि आता यांचे गेले त्यांचे गेले, टेन्शन घ्यायचं नाही, तुमचे थोडे गेले. केस गेलेल्या माणसाबद्दल एक गोड वाक्य सांगतो. माणसाच्या डोक्यावरचे केस गेलेले असू द्या, काही बिघडत नाही, माणूस गेलेली केस नसला पाहिजे. ज्याच्या कपाळाला पाचच आठ्या पडतात पंच्याऐंशी, चारच आठ्या पडतात पंच्याहत्तर, तीनच पडतात पासष्ट, दोनच पडतात पंचावन्न, एकच पडते पन्नास. एक जण असं बघू लागलं, महाराज आठीच पडत नाही म्हणून. मी म्हटलं चाळीस पासून जपून राहा, रुटीन चेकअप डॉक्टरांकडून करून घेत जा, शुगर बीपीच्या गोळ्या चालू ठेव आणि उसाचं ट्रॅक्टर आल्यावर चटकन बाजूला होत जाय, नाहीतर ते तुझा कार्यक्रमच करते. जगाच्या पाठीवर सगळ्यात सुपर ड्रायव्हर जर कोणता असेल तर ती स्पेशल डिग्री आहे महाराज, टी डी एम. जसं B M S, B H M S, D H M S, B D S, M B B S अशा डिग्री आहेत ना, तसं टी डी एम एक डिग्री आहे. तुम्ही म्हणाल टी डी एम म्हणजे काय? लॉंग फॉर्म सांगतो तुम्हाला, ट्रॅक्टर ड्रायव्हर ऑफ महिंद्रा, त्याचं नाव आहे टी डी एम. जाऊ द्या, त्यात लागू नका. कपाळावर आहे तुमच्या भुवयाच्या आकारात पण काही काही दडलंय. ज्याच्या भुवयाचे केस पातळ, बिचाऱ्याकडे पैसा नसतो पण दान धर्माला मागं हटत नाही. सप्ताह ठरला, काय वर्गणी आहे बाबा माझ्याकडे नाही, हात उसने करल, कर्ज काढल, पण वर्गणीला मागं सरणार नाही. पहिल्या दिवशी ही घेऊन टाका. ज्याच्या भुवयाचे केस दाट, पैसा भरपूर असतो पण हातचा सुटत नाही. कार्यकर्ते चार वेळा भेटल्याशिवाय त्याची पावती होत नाही. ज्याच्या भुवयाला असा सरळ आहे, करारी वृत्तीचा, बाणेदार स्वभावाचा, मोडेन पण बस वाकणार नाही ह्या वृत्तीचा. ज्याच्या भुवया धनुष्याकृती, सरळ मनाचा, दिलदार स्वभावाचा, दानशूर वृत्तीचा, मोकळ्या मनाचा, ज्याच्या भुवयाचे केस एकमेकाला जोडलेले आहेत, गोड बोल्या.
काम कुठलंच करणार नाही, पण गोड बोलल्याशिवाय राहणार नाही. पण माझ्या बघू नका, तुमचं तुम्ही बघा उद्या आरशामध्ये, माझा मेळ लागणार नाही तुम्हाला. हे ज्योतिषशास्त्र आहे. तुमच्या हातामध्ये हस्तसामुद्रिक आहे, पायामध्ये पण काही दडलंय. उगा एक ढोबळ सांगतो. पुरुषांचा उजवा पाय, उजव्या पायाच्या अंगठ्याच्या शेजारचं बोट, माझं बघू नका, तुमचं तुमचं अंगठ्या शेजारचं बोट अंगठ्यापेक्षा जर कमी लांबीचं असेल तर आतल्या गाठीचा. मनात काय चाललंय कळूनच देणार नाही. अंगठ्या शेजारचं बोट बरोबर अंगठ्या इतकंच असलं तर तराजू सारखं काम, टिट फॉर टॅट, जशाला तसं. कोणी दोन रुपये मदत केली तर आपण त्याला तीन रुपये करणार. कोणी आपल्या कामाला धावून आला तर त्याच्या कामाला धावून जाणार, जशाला तसं. प्रेम केलं तर कपडे काढून द्यायची तयारी, आणि वैर केलं तर कपडे काढून घ्यायची तयारी. असा माणूस, वैराला वैर, मित्राला मित्र. आता तिसरं पुढचं ऐकून घ्या. ज्याचं उजव्या पायाच्या अंगठ्या शेजारचं बोट अंगठ्यापेक्षा जास्त लांबलेलं असतं ते शंभर आणि एक टक्का बायकोच्या ऐकण्यातलं गिराईक असतं. मला वाटतं बहुतेक जणांचे लांबलेलेच असतील. महिला मंडळ, उद्या तुम्हाला सोपा उपाय सांगतो. सकाळी नवऱ्याला म्हणायचं जरा पाय जोडा, दर्शन करायचं. अंगठ्या शेजारचं बोट जर लांबलेलं असेल तर परवापासून तुम्ही म्हणाल तसं. आपलं कीर्तन संपेपर्यंत तुम्हाला एक कामच दिलं. आता पाय टाकला ना महाराज, पुढचा पंजा आणि मागची टाच जमिनीला टेकली पाहिजे आणि मध्ये सांद राहिली पाहिजे. खरं तर तीन बोटं असे बरोबर बसले पाहिजे फिटिंगमध्ये, त्या सांदीमध्ये. त्याच्यासारखा भाग्यवान माणूस नाही महाराज. त्यानं काम हाताला घ्यायचं आणि कडीला न्यायचं. त्याला नुसतं लग्न जमवायला नाही, त्या सुपारी फोडून नाही आलं तर मला विचारा. मंदिराच्या भूमिपूजनाचं नारळ त्याच्या हातानं फोडा, सहा महिन्यात कळस नाही बसला तर मला विचारा. उमेदवारांनी सुद्धा ध्यानात ठेवा, प्रचाराचा नारळ त्याच्या हातानं फोडा, गुलाल नाही लागला तर मला विचारा. भाग्यवान पाय येतो महाराज. काय काय पाय असते कुठंच सांद राहत नाही, चुकून सुद्धा लग्न जमवायला नेऊ नका, उलट पहिले जमिनीले दोन मोडून माघारी येते. मंदिराच्या कामाचं नारळ त्याच्या हातानं वाढवायचं नाही. मंदिर तर व्हायचं नाही, गावात भांडणं लागल्याशिवाय राहायचं नाही.
मत मोजणीला सुद्धा त्याला सोबत नेऊ नका. शेवटच्या फेरीपर्यंत तुम्ही आघाडीवर राहाल आणि शेवटच्या फेरीत तीन मतांना सीट जाईल, गेली की समजावं त्याच्यामुळे गेली. पायात आहे, हातात पण फार सुंदर आहे. हाताला रेष आहेत ना, ज्याची मधली रेष अशी मध्यभागी रेष आहे ना, शेवटपर्यंत खाली आली समजावं नव्वदीच्या पुढं शंभरीपर्यंत मोकळ्या मनानं जगणार. एक जण म्हटलं महाराज रेष शेवटच आहे, मध्ये दोन आडव्या गेल्यात. म्हणलं रोग राहिला जपून राहा, साथीचे रोग आले की घराबाहेर पडत जाऊ नको. मधल्या बोटावर एक गेलेली बघा, ही सगळ्यांनी बघायला अडचण नाही. खालून वरपर्यंत ज्याची गेली मधल्या बोटावर पैसा. महिला मंडळी उजवा बघू नका, तुम्ही डावा बघा. पुरुषांचा उजवा, महिलांचा डावा. मधल्या बोटावर गेली ती धनरेषा आहे, पैसाच पैसा. बघा आपलं लग्न कसं आहे,
पाहा ना जागा इकडे गेली.
वाजविणाराच अवघड आहे.
असं असं झालं. नीट नाही नाही, इकडे गेली, इकडे गेली, असं झालं असं.
पण तुम्हाला सांगू का, वाजविणाराच्या हाता जरी दिसत नसल्या, बारा वर्ष मृदंगाची सेवा घडू द्या, ती रेष अशी मजबूत झाल्याशिवाय राहत नाही. काम तीन ही धनरेष. एक जण म्हटलं महाराज रेष बरोबर आहे हो, पण तीन कात्र्या आहेत त्याला. म्हणलं बरोबर आहे, पहिली कात्री बायको आणि दुसऱ्या कात्र्या लेकरं, तू कमवायचं आणि तिघांनी उडवायचं. हे बोट आहे लहान मुलांनी बघायला अडचण नाही, विद्यार्थी लोकांनी. दोन नंबरच्या बोटावर ज्याची स्पष्ट गेली ती विद्यारेषा असते. ती रेषा ज्याला आहे त्याचा अभ्यासात प्रगती असते. दिसत असली तर बघा, माझी स्पष्ट दिसेल तुम्हाला. भगवद्गीता मी पंचवीस दिवसात पाठ केली होती, पंचवीसच दिवसात. बक्षीस मिळालं नाही महाराजांनी. ज्ञानेश्वरी सत्तर टक्के पाठ केली, तीस टक्के राहिली. वडील अचानक अर्धांगवायूनं पडले म्हणून, नाही तर तेवढी पाठ करूनच आळंदी सोडली असती. उलट्या पालट्या कशाही उभ्या पाठ केल्या महाराज. हरिपाठ मी उलटा म्हणायचो. ही रेषा आहे, विद्यारेषा. बघा लेकरांच्या असेल तर त्याला शिकवा. I S, I P S, doctor, engineer पोरगा झाला म्हणून समजा, फक्त करून घ्या त्याच्याकडून अभ्यास. विद्यारेषा. इकडं संतती रेषा असते. ज्याला पहिली जाड त्याला पहिला मुलगा, ज्याला दुसरी जाड त्याला दुसरा मुलगा. कृपा करून म्हातारी माणसं ह्या रेषा बघू नका. तुमचा कार्यक्रम आटोपला आता. ज्याची नुकतीच लग्न झाली आहेत किंवा होणार आहेत त्यांनी बघा. एक जण म्हटलं महाराज बारीक बारीक पाच आहेत हो, म्हणलं टेन्शन घेऊ नको, पाच वेळा कन्यादान.
असं केल्यावर इथं एक घडी पडते. ज्याला एकच घडी त्याला एकच बायको. जास्ती घड्यावाल्याचं मला विचारू नका. महिला मंडळ, शेवटचा विनोद होता बरं, नाही तर घरी जाऊन म्हणताल हात हात करा, नसलेले भांडण. ह्याच तशा हे सगळं मी ज्योतिषशास्त्र का सांगितलं, आपण माना अथवा न माना प्रारब्धाला महत्व द्यावंच लागतं. विठाला. व्यवसाय निमित्त फळ देतासे संचित, फळ देतासे संचित, व्यवसाय निमित्त फळ देतसे. बऱ्याच लोकांना वाटतं कॉन्ट्रॅक्टर झालं की पैसेवालं होता येतं. किती कॉन्ट्रॅक्टर भिकाला लागलेले दाखवायचे. काहीला वाटतं उद्योगधंदा केला की पैसा येतो. उद्योगधंदा करता करता जमीन विकावं लागलेले माणसं दाखवू का? लोकांना वाटतं राजकारणात गेलं की पैसा येतो. राजकारणात जाऊन भिकाला लागलेले दाखवायचे का? निमित्त व्यवसाय आहे, फळ तुमचं कपाळ देणार. ओवी सांगतो तुम्हाला, भाग्याचे नि भडसे नंतर उद्यमाचे निमिसे, मग संपत्ती जात अपैसे घर दिले. अगोदर भाग्य लागतं, नंतर प्रयत्न लागतो, आणि दोन्हीची सांगड घातल्यावर भाग्य अधिक प्रयत्न बरोबर यश. पुन्हा दोन वाक्य ऐका, नशीब त्याला साथ देतं ज्याचे प्रयत्न चांगले, आणि प्रयत्न त्याच्याच फळाला येतात ज्याचं नशीब अनुकूल झालेलं आहे. विठाला. माणसं म्हणतील महाराज आता तुम्ही रेषा सांगितल्या, अंगठा सांगितला, कपाळ सांगितलं, डोया सांगितल्या, आमचं काय बदलणारच नाही का? आहे तसंच शेवट राहील का? नाही, बदलता येईल, नक्की बदलता येईल. हरी कृपे त्याचा नाश झाला, नक्की बदलता येईल. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा असू द्या, खरी कृपे त्याचा हरीची कृपा झाली तर नाश. अहो, मी म्हणतो लांब सोडा, सात दिवसात तुमचं नशीब बदलेल. सातच दिवसात. हातावरच्या रेषा मी सांगितल्या. एखाद्या ज्योतिषाला हात दाखवा सप्ताहाच्या पहिल्या दिवशी, त्यानं म्हणू द्या रेषा बिघडल्यात, हातात शनी येऊन बसलाय, मंगळ शुक्राच्या संपर्कात येण्याची शक्यता आहे, सगळा अवमेळ होऊन बसलाय, साडेसती तुमच्या मागं लागण्याची शक्यता आहे. एवढं सगळं ज्योतिषानं सांगू द्या, ते ऐका. सात दिवस नित्य नियमानं कीर्तनात येऊन बसा, हरिपाठाला येऊन बसा, आणि जेव्हा जेव्हा भजन होईल तेव्हा तेव्हा टाळी वाजवून भजन करा. सात दिवस त्याच्या नावानं टाळी वाजवा आणि आठव्या दिवशी त्याच ज्योतिषाला हात दाखवा. तो तुम्हाला हात जोडून म्हणाल काय चमत्कार झाला, पहिल्या दिवशी शनी आणि साडेसती बसला होता, गायब झाला, आता तुमच्या हातात गुरुनं मंगळ राशीत प्रवेश केलाय, आजपासून तुमचा भाग्योदय झाला म्हणून सांग. टाळीचा साधा फायदा आहे का महाराज? टाळी वाजवावी, गुढी करे टाळी बोला, त्याचा फायदा सांगतो. तुम्ही टाळ्या वाजवल्या ना, बाकी जाऊ द्या, तुमच्या जीवनात जेवढे आजवर पाप घडले तेवढे पाप दोन तास टाळी वाजवली कीर्तनात तर तुमच्या शरीरातून निघून जातात. एक जण म्हणला महाराज चांगलं आहे, कीर्तनात टाळ्या वाजवल्या पाप निघून गेले, आमचे निघून गेलेले पाप कुठं जातात? मी म्हणलं सोपं आहे, जे टाळ्या वाजवतात त्यांचे निघून जातात, जे टाळ्या वाजवत नाही त्याच्या डोक्यावर बसून त्याच्यासोबत जातात. सगळ्या गावाचे पाप ज्याला घरी न्यायचे त्यानं टाळी वाजवायची, ज्याला वाटतं आपले पाप इथं टाकायचे त्यानं टाळी वाजवायची. तुम्ही म्हणाल मग सगळ्यांनी जर टाळी वाजवली तर पाप जातील कुठं? महाराजाच्या गाडीत जातील. महाराज काय करेल, शिजवून खाईल, तुला टेन्शन आहे का? गाडीत जाताना कुठं गंगेत सोडून देईल, तुझ्या गावातून गेले विषय संपला. टाळी हस्तरेषा बदलते आणि टाळी इथला नाद वैकुंठापर्यंत घेऊन जाते. विठाला टाळी देवाच्या नावानं असू द्या, नाही तर टाळी संतांच्या नावानं असू द्या. योगायोगानं भगवान बाबा, गोविंद बाबा दोन महात्मे तुम्ही गावातले ज्ञानोबाराय तुकोबाराय आणि देवासह बसवताय. एक एकच मिनिट दोघांचं संयुक्त भजन करू आपण. आम्ही पुढे म्हणतो, आई साहेब आमच्या मागं म्हणतील, पुरुष मंडळींनी त्यांच्या मागं म्हणायचं. जमल ना? आपण पुढं, आई साहेब मागं, पुरुष मंडळी त्यांच्या मागं. गोविंद बाबा, भगवान बाबा दोन महात्म्यांच्या नावानं टाळी वाजवायची भाग्य बदलण्यासाठी. थांबा, भजन घेऊ ना.